लेकिन कल तो मैं उधर रहेगा ना.
रखो हो तो काम करो।
नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, मी आलो इथे भिवंडीमध्ये श्री बालाजी सरकार बागेश्वर धाम इथे. आता इथं महाराज ऐकू शकता तुम्ही, इथं महाराजांचं प्रवचन चालू आहे. तर बघा मित्रांनो, ऐकू शकता, ऐका.
क्या कोई नशा वशा करके आएगा? हम घट रहे तो तुम घट रहे तो तुम्हें बढ़ना चाहिए. बोले ऐसे कैसे बढ़ना चाहिए? अरे बोले चलो बहस मत करो, हमारी बोनी खराब मत करो, सुबह सुबह का टाइम है, पहले ग्राहक हो तुम, हम बोनी खराब आए क्या? कबहू तो दीन दयाल के भनक पड़ेगी कान, कभी तो भगवान के कानों में पुकार जाएगी. बोलो हनुमान जी महाराज की, बागेश्वर धाम की, सन्यासी बाबा।
मुंबई के पागलों की, महाराष्ट्र के हमारे प्रियजनों की, जगतगुरु संत श्री तुकाराम जी महाराज की, पूज्य संत श्री गाडगे जी।
मित्रांनो, मी आतमध्ये गेलो होतो. आतमध्ये गेल्यानंतर आहे ना मित्रांनो, दुरूनच हनुमानजीचे दर्शन घेतले आणि धीरेंद्र शास्त्री महाराजांना पण बघितलं. आणि तिथून मित्रांनो मी भंडारा खाल्ला आणि भंडारा खाऊन इकडे पार्किंग मध्ये आलोय मित्रांनो आणि तुमच्याशी बोलत आहे मित्रांनो. आता मित्रांनो, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण परत पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.